हर्णै जेटीच्या प्राथमिक कामाला सुरुवात झाली आहे. यामध्ये केंद्र सरकारकडून दोनशे पाच कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून हा महत्त्वाचा प्रकल्प चाळीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आता प्रत्यक्षात उतरलाय. यामुळे मच्छीमार समुदाय आणि स्थानिक व्यावसायिकांना मोठा फायदा होणार आहे. खासदार सुनील तटकरे, माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम आणि नामदार योगेश कदम यांच्या अथक प्रयत्नांना यश मिळालं असून हर्णै जेटी प्रकल्पामुळे मच्छीमारांची आर्थिक स्थिती सुधारण्याची अपेक्षा आहे. हर्णै जेटीमुळे मच्छीमारांना पंचवीस टक्के खर्च वाचवण्याची शक्यता आहे. वादळी वातावरणात मासेमारी नौकांना सुरक्षित ठेवण्यास मदत होईल आणि त्यातून आर्थिक व मानसिक त्रास कमी होईल, असा विश्वास मच्छीमारांनी व्यक्त केला आहे. हर्णै जेटी प्रकल्पामुळे हर्णेमध्ये असलेल्या एक्सपोर्ट कंपन्या थेट आता बंदरांशी जोडल्या जातील. यामुळे हर्णै बंदर आणि dapoli तालुका व्यापारी दृष्टीने मोठ्या प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.